नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
Police अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव शिवारात असलेल्या पुष्पक ऑर्केस्ट्रा बारवर मोठी कारवाई करत तब्बल 70 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस अधीक्षकांना मिळालेल्या माहितीनुसार सदर ऑर्केस्ट्रा बारमध्ये महिलांकडून तोकडे कपडे परिधान करून डीजेच्या तालावर बिभत्स व अश्लील नृत्य सुरू असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने विशेष पथकास कारवाईचे आदेश देण्यात आले. विशेष पथकाने मंद्रूप पोलीस ठाणे हद्दीतील कंदलगाव येथील पुष्पक ऑर्केस्ट्रा बारवर छापा टाकला असता 12 बारबाला या अश्लील हावभाव व नृत्य करताना तसेच 55 ग्राहक नृत्यांगनांवर नोटा सदृश कुपन उधळताना व अश्लील हावभाव करताना आढळून आले. या प्रकरणी ऑर्केस्ट्रा बारचा चालक भारत राजाराम तांबे, राहणार शिवाजीनगर बाळे व मालक रोहित पांडुरंग चव्हाण, राहणार सोलापूर यांच्यासह एकूण 70 जणांविरुद्ध मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणात महाराष्ट्र हॉटेल, उपगृहे व मद्यपान कक्षमधील नृत्य व अश्लील नृत्यावर प्रतिबंध अधिनियम 2016चे कलम 3, 8, 1, 2, 4 तसेच भारतीय न्यायसंहिता कलम 296 3, 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारवाई दरम्यान 56,01,890 रुपयांचे डीजे साहित्य, ऑर्केस्ट्रा बारमधील साहित्य, वाहने, मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहेत. ही कामगिरी अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक राहुल अत्राम, पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार, police head constable Birajdar, police head constable Gore, police constable Jadhav, police constable Ganesh Patil, महिला पोलीस कॉन्स्टेबल धनश्री हुळले राऊत तसेच मंद्रुप पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार यांच्या सहभागातून यशस्वीरित्या पार पडली.